तळेगाव पंढरपुरात महिनाभरापासून वीज गायब, गुराढोरांचे हाल तर पिकांचे नुकसान. देवणी तालुक्यातील तळेगाव पंढरपूर येथे गेली महिनाभरापासून वीज पुरवठा खंडित झालेला असल्याचे सांगत शेतकऱ्यांनी देवणी येथील वीज वितरणच्या उपकार्यकारी अभियंता यांना निवेदन देऊन वीज पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली आहे. गेल्या महिन्याभरात केवळ तीन दिवसच वीज पुरवठा मिळाला असल्याचे त्यांच्याकडून सांगण्यात आले आहे. उभी पिके पाण्याविना करपून जात आहेत तर गुराढोरांचे हाल होत असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले आहे.
आज महिना झाला लाईट नाही ते महिन्यामध्ये दोन दिवस लाईट आहे फक्त आमच्या इथे गावात.
कुठून आलात तुम्ही?
तर मी पंढरपूर आहे.
काय अडचण आहे?
अडचण काय, लाईटच नाही गावात. गावात नाही, शिवारात नाही, गावातली आहे, शिवारातले.
किती दिवसापासून लाईट नाही?
आज महिना झाला कंप्लीट, महिन्यामध्ये दोन दिवस आले, रविवार आणि शनिवार.
मग तुम्ही ते कंप्लेंट केलेत का?
पण पण आलतो पहिले दोन बार आलतो, पंधरा दिवस का झोपलो का म्हणलं त्यांनी.
कोण म्हणले असं?
दसरे साहेब.
दासरी साहेब म्हणले.
हां, ती लाईट नाही म्हणत तर तुम्ही आतापर्यंत का झोपलो का हे सांगाय, म्हणजे कोणतरी येऊन सांगायचं नाही.
कशामुळे म्हणले तुम्हाला असं? बर, मग आता किती दिवस झाले तुमच्या इथे लाईट नाही?
आता रविवारापासून लाईट नाही अजून,
रविवार म्हणजे जवळपास एक महिन्यापासून तुमच्या इथे लाईट नाही.
लाईट नाही. फक्त महिन्यामध्ये दोन दिवस रविवार शनिवार, ती शनिवार रविवारी दोन घंटे लाईट आली, मग पुन्हा अजून बंदच आहे.
बर, मग तुम्ही निवेदन दिल्यानंतर काय त्यांचं म्हणणं होतं साहेबांचं?
म्हणणं का आता बघत म्हणलं दुसरं काय.